पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने मोटरसायकल चोरी प्रकरणी रेकॉर्डवरील एकास ताब्यात घेत त्याच्याकडून 7 मोटरसायकली असा एकूण 4,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अलीम इम्तियाज गादड, वय 20, सध्या राहणार जांभळी, तालुका शिरोळ असे त्याचे नाव आहे. गुन्ह्यांचा छडा लागला असून यातील काही प्रकरणे कर्नाटकातील पोलीस ठाण्यांशी संबंधित आहेत. पोलिसातून मिळालेली माहिती अशी, 17 मे रोजी तारदाळ येथील वरदविनायक कार्यालयाजवळून मोटरसायकल चोरीची घटना घडली होती. याबाबत प्रशांत माने यांनी शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. तपासादरम्यान गुन्हे शोध पथकातील अंमलदार आयुब गडकरी यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे संशयित आरोपी अलीम याला विना नंबर प्लेटची मोटरसायकलसह ताब्यात घेतले. त्याच्याकडून अधिक चौकशी केली असता त्याने कोल्हापूर, हातकणंगले, जयसिंगपूर, रायबाग व कर्नाटक असे एकूण 7 मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील अंमलदार अविनाश मुंगसे, स्वाती झुगर, रोहित डावाळे, आयुब गडकरी, शशिकांत ढोणे, अर्जुन फातले, रवींद्र महाजन यांनी केली.